नमस्कार.
तो ये है हमारा आम का बाग.
हं.
तर इथं खूप अ, चांगले चांगले आंबे लागतात. इथं चार वर्ष झालं आम्ही इथं हे पेरणी करतो. अ, तर तुम्ही बघू शकतात की अ, केवढे मोठे मोठे झाडं झालेले आहेत आणि अ, आंबे तर तुम्ही मो- इथं अ, खूप सारे आहेत. तुम्हाला मोजायला एक दिवस पण पुरणार नाही, सात आठ दिवस पण पुरणार नाही.
तर- तर चला, आपण बघू आंब्याला कसं तोडायचं.
मी बी सांगणार कसं आंबा तोडायचा.
हं.
तर आता काय करायचं? ह्या आंब्यावर ना चीक येऊन काय होतं, हा आंबा असा म्हणजे खराब दिसतो. अं, काय होतं, ह्याच्यावर डाग पडतात. मग समजा आपल्याला मार्केटमध्ये याची विक्री करायची असेल तर मग ते लोक म्हणतात की खराब आहे, खराब आहे. मग त्यासाठी आंब्याची तोडणी कशी करायची? तर पहिले असं घ्यायचं आणि एक अं, इंचभर जागा सोडायची आणि तिथून असं नखानी कट करायचं. पॉज करा.
हं. दाखवा.
मला नाटक करते मी.
हा, दाखव हा.
तो ये देखिए, हमने इसे कट कर लिया है और ये देखिए, यहाँ एक इंच भर की जगह छोड़ दी है हमने, इसका चीक ऐसे फिसले ना और इससे ये खराब ना दिखे. तो चलिए.
तर आपण पाहू शकतात अ,